शुभ शुभ शनिवार. श्री स्वामी समर्थ. स्वच्छ पुसून घेतलं, पूजा दिवा बिवा झाला, मूर्ती वगैरे स्वच्छ धुवून फोटो पुसून व्यवस्थित लावून घेतले, गंध लावून सगळं लावून घेतले. आणि एक कलश आहे तो स्वच्छ पाणी भरून ठेवले, स्वच्छ पाण्यावर हा कलश ठेवला. मी तुळशीला पाणी घालून आले आताच. तुळशीला पाणी घालून उमरा पूजायचा आहे. देवासमोर एक छोटी रांगोळी काढते. स्वस्तिक काढत राहते छोटीशी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. छोटी स्वस्तिक काढून घेतले. त्यांनी काढते मी, पण माझ्याजवळ आहे म्हणून काढते छोटीशी अशी. छापा आहे माझ्या देवाला, त्यासाठी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि त्याच्यावर अशी मस्त हळदी कुंकू टाकून घेते. ओम शांती. धन्यवाद धन्यवाद राजूभाऊ. तुळशीलाही पाणी घालून आले. तुळशीलाही पाणी घालून येताना, म्हणजे तुळशीला पाणी घालताना जुन्या जुन्या आज्या वगैरे आपल्या म्हणजे हे म्हणायच्या, श्लोक असे म्हणायच्या. तर मी ही म्हणत राहते रोज. तुळशीला पाणी घालताना मी म्हणते, म्हणजे तुळशी तुळशी मी आहे अशी, पाणी घालते कळशी कळशी. हे तुळशीला पाणी घालताना म्हणत राहते.
आजीने भरपूर असे सांगितलेले, पण आपल्या मला अजून पूर्ण नाही देणार, लिहून ठेवले ते, पण वहीच माझी ते हरवले. आणि देवपूजा वगैरे झाली, रांगोळी काढून झाली देवासमोर. आता उंबरा पूजते आणि कुंकू जेव्हा लावते, पूजा म्हणजे पूजा करताना कुंकू लावते कपाळाला, त्यावेळेस पण मी म्हणजे कुंकू लावून घेत राहते मी. कुंकू हे कुंकू जे आहे ते मी घरीच बनवलेलं कुंकू आहे. हे जे कुंकू मी घरीच बनवलेलं आहे, याचं हळदीपासून बनवलेलं कुंकू आहे, घरगुतीच बनवलेलं कुंकू आहे. दुकानातल्या काय काय म्हणजे दुकानातून जे आणतो ते कुंकू जरा जास्त लाल राहतं, म्हणजे त्याच्यात कलर असतो असं वाटतं, कारण की तो आपण हातावर घेतलं ते कुंकवाचा कलर जात नाही. आणि हे जे आहे हे आपल्या म्हणजे एकदम चांगलं आयुर्वेदिक कुंकू आहे, आपण घरी बनवलेलं कुंकू हे मस्त. आणि कुंकू लावतानाही आजी सांगायची आम्हाला, कुंकू लावताना डोक्यावर पदर घ्यावा, म्हणजे बाईनी या सवासणी बाईने डोक्यावर पदर घेऊन व्यवस्थित कुंकू लावायचं. म्हणजे कुंकू लावताना पण एक जुन्या बायका म्हणायच्या, ते मला हे माहीत आहे ते मी म्हणते, कुंकुदान कुंकुवान, कुंकुदान कुंकुवान, कुंकू घुंगराच्या पेटी, आयु मरण मागते नदी धीरीच्या काठी, असं म्हणजे आजी सांगायची, आजी म्हणायची ते मी म्हणजे मला हे माहिती झालं, आजीनेच सांगितलेलं. आता मी उंबरा पुजून घेते. आता बघा देव म्हणजे देव बसले, पूजा हे झालं पूजा. एक मिनिट, इथं स्वच्छ पुस्तक वगैरे पुसून ते व्यवस्थित वस्त्रावर ठेवले. हे वस्त्रे सुद्धा मी घरी बनवलेले, रांगोळी काढून घेतले. आणि देवासमोर सुद्धा दिवा वगैरे झालाय, म्हणजे पूर्ण स्वच्छ मूर्तीच्या मूर्ती आहे. स्वामींची मूर्ती जास्त काही नाही, स्वामींची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे, बघू शकता. आणि अन्नपूर्णेश्वरी आहे आणि स्वामी आहे. बघा स्वामींचं दिसतंय का तुम्हाला? स्वामींचा फोटो जो आहे त्याच्यामध्ये स्वामी नेहमी मला हसताना दिसताय. आणि इथे छोटीशी मूर्ती बघा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता मी उंबरा पूजायला रांगोळी घेते. श्री स्वामी शनेश्वराय शनैश्वराय. आज याचा मंत्र लावलाय मी. आज शनिवार आहे, शनिवारसाठी मंत्र लावलाय. आता मी उंबरा पूजून घेते.
उंबऱ्याच्या बाहेरच येऊन उंबरा पुसते. श्री स्वामी समर्थ. अर्चनाताई श्री स्वामी समर्थ. उंबरा पुसताना जुन्या बायका जेव्हा उंबरा पुसायच्या तेव्हा पदराने पुसून घ्यायच्या उंबरा. आता शक्यतो कोणी साड्या जास्त घालत नाही तर उंबरा पदराने पुसायची हेच येत नाही. तर मी त्यासाठी एक असा देवाचा म्हणजे देवासारखा तो कपडा घेतलेला आहे. दररोज त्यानेच मी उंबरा पुसून घेत जाते. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ शनिवार. आजचा दिवस सर्वांना शुभ जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक मिनिट मी दाखवते. उंबरा पुसते. लक्ष्मीची पावले इथं मध्यभागी स्वस्तिक काढून घेते. स्वस्तिक काढली मध्यभागी, आता दिसते व्यवस्थित. कॅमेऱ्यामध्ये उलटी दिसत असेल.
थांबा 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 जरा थांबा. बाहेर उभं राहा. इकडे. थांबा, आई काय करते तिथं ते? काय ऐकत
काय आहे?
रांगोळी बा झालं. एक मिनिट, एक मिनिट.
थांबा जरा, थांबा. इकडे इकडे खाली ये.
मणी मागू मागू
मागे.
चालले मी पण चालते.
दारास एकच जावा बस.
अरे बाबाई.
या पद्धतीने काढून घेतले आणि हळदी कुंकू टाकते त्याच्यावर. हळदी कुंकू टाकून घेतले रांगोळीवर एकदम हलकं हलकं थोडंसं, जास्त नाही.
पहिले बायका पत्राने पुसायच्या उंबरा. आता कुणी साडी घालत नाही तर पदर म्हणजे पदराने पुसायचं हेच येत नाही. तेव्हा मी कपडा केलेला आहे उंबरा पुसण्यासाठी. जो स्वच्छ धुवून स्वच्छ पाण्याने उंबरा पुसून घेतला जातात. हो.
आमची पपई कुठं गेली? पपई कुठं गेली?
सर्व असं पूजा झाल्याच्या नंतर बघा मी
अरे कट करू.
सांडेल सगळं आणि देवाचं जे सामान आहे ते त्या इथंच ठेवते. म्हणजे आता जागा नाही जास्त ठेवायला, तर मी देवापाशीच ठेवत राहते. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ शनिवार. आजचा दिवस सर्वांना शुभ जावो.
आईला म्हणते
श्री स्वामी समर्थ.
तुला पाणी पाहिजे. आमची पपई शोधून दे. आज मी हा.
माझी तारक मंत्राची सेवा असते रोजची, ती पारायण घेते मी.
दीदी असं कर.